म्हणतोय देत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
ए भवानी.
एक मराठा.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
छगन भुजबळचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
सदावर्तेचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
6-7 महिने आपण पाहतोय, माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण गरजवंत मराठ्यांना, आपल्या मुलांना, आपल्या बहिणींना शिक्षणामध्ये असू द्या, अर्थकारणामध्ये असू द्या, नोकरीमध्ये असू द्या, आरक्षण मिळण्यासाठी, आपल्या न्याय हक्कासाठी आपण रस्त्यावर येतोय. परंतु या आरक्षणाची मागणी करत असताना आपण कुठल्याही प्रकारचा कायदा हातामध्ये घेत नाही आणि यामुळंच सरकारनं आपल्याला ओळखलंय की कुठल्याही प्रकारचं हिंसक करत नाहीत, म्हणून ते आपल्याला गेले 7 महिने झालं प्रत्येक वेळेस नुसतं आश्वासन आश्वासन देत राहिलेले आहेत. कारण प्रत्येक वेळेस आपल्याला आश्वासन देतात. आपण लाखो कोट्यावधी मोर्चे काढले, मुंबईपर्यंत पैदल यात्रा नेली, परंतु तिथंही वाशीमध्ये मनोजदादा जरांगे यांना खोटी आश्वासन दिली आणि त्या आश्वासन खोटी दिल्यामुळं आज आपल्याला या ठिकाणी रास्ता रोका करण्याची वेळ आलेली आहे. परंतु यापुढं मी सरकारला एक मनोजदादा जरांगे पाटलांना विनंती करतो की 20 तारखेला जर त्यांनी कायदा पारित नाही केला तर तुम्ही हा शांततेचं आंदोलन यापुढे कधीही करायचं नाही. मराठ्यांना फक्त एक इशारा द्या आणि या मराठ्यांची काय ताकद आहे सरकारला यापुढे दाखवून देऊ. कारण आजपर्यंत मुख्यमंत्री, कारण एक राज्य मुख्यमंत्र्यांचं जर हा छगन भुजबळ ऐकत नसेल तर त्याला मंत्रिपदावर राहण्याचा काही अधिकार नाही. कारण या मराठ्यांचा एकही आमदार, जसं मागा महेशदादांनी सांगितलं की मराठ्याचा एकही आमदार त्या छगन भुजबळचा राजीनामा मागत नाही, मग ही मराठ्याची अवलाद आहे का, हा प्रश्न आपल्या मराठ्यांच्या आमदाराविषयी पडतोय. कारण हे कुठल्याही जातीचा असू द्या, जसं सांगितलं की त्यांनी परशुरामाचं, ज्या परशुरामानं स्थापन करण्यासाठी मराठ्यांच्या आमदारांची शिफारस घेतोय हा फडणवीस, परंतु मराठ्याचे आमदार मराठ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी कुठल्या एका आमदारचं नाही, स्वतःचं सुद्धा शिफारस पत्र दिलेलं नाही. हे आपली मराठा समाजाच्या आमदारांची शोकांतिका आहे आणि यापुढं असं कधीही चालणार नाही. कारण जो गरजवंत मराठ्याचा आमदार होईल तोच खऱ्या अर्थानं आपली विधान परिषदेमध्ये असेल किंवा संसदेमध्ये असेल आरक्षणाची भूमिका मांडेल आणि त्याच भूमिकेला आपण इथून पुढं पाठिंबा देत राहू. आणि यानंतर 20 तारखेला जे मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला जे काय आदेश देतील त्या आदेशाचं आपण अगदी योग्य रीतीने पालन करून सरकारला आपण यापुढे मराठ्यांची काय एकजूट आहे ही दाखवायची आहे. आणि एवढी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.